भाजपच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करा आणि सोलापूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी कामाला लागा, असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश अलगुलवार, विश्वनाथ चाकोते यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली. शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी प्रकाश अलगुलवार, संजय हेमगड्डी, देवा गायकवाड, शकील मौलवी, नागनाथ कदम, भीमाशंकर टेकाळे, गणेश डोंगरे, केशव इंगळे, हनुमंतू सायबळू, भैया दफेदार, रफिक इनामदार, सुनील डोळसे आदींनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की आगामी महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस कार्यकर्त्यांनी जनतेच्या प्रश्नांवर प्रामाणिकपणे काम करण्याचं आवाहन केलं. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी भाजपाच्या निष्क्रियतेवर जोरदार टीका केली आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी जनतेसोबत राहून लढा उभारावा असं आवाहन देखील त्यांनी केलं. खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की सोलापूर महानगरपालिकेत अमृत योजनेअंतर्गत करण्यात आलेली कामं बोगस आहेत. या सर्व टेंडरमध्ये भाजपशी संबंधित ठेकेदारांचा सहभाग आहे. गेल्या 12 वर्षात भाजपनं केवळ भ्रष्टाचार, नाकर्तेपणा आणि बोगस कामं केली आहेत. यामुळे शहरातील रस्ते, ड्रेनेजची कामं निकृष्ट झाली, प्रशासन बेजबाबदार झालं आणि नागरिकांचे हाल सुरूच आहेत. जनता अडचणीत असताना त्यांच्यासोबत उभं राहणं हीच खरी सेवा आहे असं त्या म्हणाल्या. आज नागरिकांना होत असलेला त्रास हा भाजपमुळंच आहे हे जनतेला पटवून द्या. अतिवृष्टीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. तातडीनं पंचनामे करून पीडितांना शासकीय मदत मिळवून द्या. सोलापूर महानगरपालिका निवडणुका लवकरच लागणार आहेत, त्यामुळं मतदार याद्या नीट तपासा, बोगस मतदार शोधून काढा. राहुल गांधी यांनी भाजपच्या वोट चोरीचा पर्दाफाश केलाय. आपल्याला जनतेसोबत राहून भाजपच्या खोट्या आश्वासनांचा पर्दाफाश करावा लागेल. शेवटी कार्यकर्त्यांना प्रेरित करून खासदार शिंदे म्हणाल्या की ही वेळ आहे जनतेच्या खऱ्या प्रश्नांवर मदत करण्याची. आपल्या वॉर्डातील प्रत्येकाला मदत करा, जनता नक्कीच ते लक्षात ठेवेल. एकजुटीनं काम करून सोलापूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवूया असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं.
नाही. हा तो कठीण काळ आहे आपल्या शहराच्या लोकांवर जो चालला आहे आणि अशा काळात मला असं वाटतं काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक चाहत्यांनी त्यांच्या मदतीसाठी उभं राहायला पाहिजे. तुम्ही त्यांच्या सोबत पण उभं राहता आणि उद्या जर तुम्हाला इलेक्शन लढायचं आहे तर ते विसरणार नाही की हा माणूस माझ्यासोबत उभा होता आणि निश्चित तुमच्या बाजूनी तो साथ देईल, तुम्हाला आशीर्वाद देईल. सर्वात दुसरी महत्वाची संधी म्हणजे इलेक्शन झाले नाहीये म्हणून नगरसेवक कुठेही दिसत नाहीये, कोणीही दिसत नाहीये. कोणीही नसताना तुमच्यासाठी मोकळं मैदान आहे. तुम्ही प्रत्येक घरोघरी विदाऊट कॉम्पिटिशन जाऊ शकता. तुम्ही कोणत्या रेसमध्ये नाही आहात.
यावेळी खासदार प्रणिती शिंदे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश अलगुलवार, विश्वनाथ चाकोते, माजी महापौर कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, सुशील आबोटे, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, प्रवीण निकाजे, नरसिंग कोळी, माजी नगरसेविका अनुराधा काटकर, श्रीदेवी फुलारे, परवीन इनामदार, फिरदोस पटेल, आशा मेत्रे, भारती इप्पलपल्ली, अश्विनी जाधव, यंग ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, कार्याध्यक्ष सुनील असाळे, हनुमंतू सायबोळू, सुशील बंदपट्टे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, भीमाशंकर टेकाळे, जुबेर कुरेशी, उमेश सुरते, युवराज जाधव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.